कोणाचे माणसय हे पंकज भोयर त्याच्या घरून वाटत आहे का हे त्याच्या घरच्या पैशा नाही का गव्हर्नमेंटच्या कोणा दिल्ले कोण हे तुले ते कोण आहे इथं रिस्पॉन्सिबल माणूस इथं कोण आहे रिस्पॉन्सिबल तू आहे ना तू ये ना तुम्ही आणून कसे लावून राहिले तुम्ही पंकज भरच्या पंकज भरच्या घरून आहे का हे या गोर गरीब लोकायले हे पट पट भेटले पाहिजे तुम्ही तिथं त्याच्यात अजून वेळ बाळा घालून राहिले स्टिकर लावून कोण होत नाही इथं एकही कामगार अधिकारी नाही इथं लोकायले मुद्दा म्हणून ठीक आहे वेळ करत आहे इथं लोकायले मुद्दामून वेळ करत आहे लोकायले हे सकाळपासून लोक टकटक वाट पाहून राहिले हे तिथं स्टिकर लावून राहिले हे दाखवून इकडं इकडले तिथं ठीक आहे हे स्टिकर पहा हे पंकज भोळेनं स्टिकर माणसं पाठवले आणि पेट्यावर स्टिकर लावणं चालू आहे लोकायले पटकन पेटी भेटून मोकळे करायचं तर स्टिकर लावत पर्यंत वाट हे वा बंद्या याच्यावर लावले आहे जसं काय या पंकज भोयरच्या घरून पैसे चालले ठीक आहे ही पैसे हे सरकारच्या ठीक आहे सरकारच्या एका एका टॅक्सच्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून हे राहिले योजनेतून आणि त्याच्यावर ह्या पंकज भोयर ह्या इलेक्शनच्या अगोदर आपला प्रचार करून राहिला बा कायदा ठीक आहे आणि याच्यावर कुठेही सरकारचा शिक्का नाही महाराष्ट्र शासनाचं नाव नाही ठीक आहे इथं लिहून आहे आमदार पंकज भोयर वर्धा सेलू विधानसभा हा इथे काहीच नाही म्हणजे गव्हर्नमेंटचा शिक्का नाही काहीच नाही लोगो नाही महाराष्ट्र शासन नाही ठीक आहे हे तुम्ही लक्षात घ्या हे स निव्वळ म्हणजे पंख्या आपलीच उदो उद करून राहिला जसं काही मी सगळं करून राहिलो हे गवर लोकांच्या एक एक रुपयाच्या टॅक्सच्या पैशातून आहे लोकांच्या फुटाचा वेळ इथे वाया घालून राहिला स्टिकर लावून हे बंद झालं पाहिजे ठीक आहे बंद्या वर आता जिथं जिथं वाटलं जाईल तिथं तिथं करा मास्तरी येईल पट पट वाटले पाहिजे ना लोकायला पटपट पेट वाटलं पाहिजे सात वाजता पासून हे लोक आहे म्हणते

हे इमारत बांधकाम जे काही कामगार आहे त्याच्यासाठी एक स्कीम आहे पेट्याची ह्या पेट्या रात्री दोन दोन वाजता पासून लोक हे आले म्हणते आणि या लोकले हे स्टिकर लावून पेट्या देत आहे ठीक आहे ह्या सगळ्या पेट्यावर स्टिकर लावले ते फार स्टिकर फार टिक फार तिथं महाराष्ट्र शासनाचा लोगो नाही फार देखर आणि याच्या नंतर का त्यातून लावले तर तुच कंप्लेंट करतो मी फार फार ते फार झूम करून गेले ते फार त्याने हे पट पट लोकायले वाटा दे कोणाचे आहे तर अगाऊ स्टिकर वाटून त्याचे त्याची एडव्हर्टाईज नाही करायची आहे घरच्या पैशातून नाही मिळते त्याच्या काय हरामाचे पैसे नाही लोकांच्या कष्टाचे टॅक्सचे पैसे आहे हे फाडा अजून कोणा गाडीवर आहे